अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळ म्हणजे मराठा मुलांचे सिबिल खराब करण्याची यंत्रणा, मराठा आंदोलक वीरेंद्र पवार यांची घणाघाती टीका. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे हे मुंबईत धडकणार आहेत. मनोज जरांगे आमरण उपोषण करण्यापूर्वी तयारीची बैठक आज मुंबईत आयोजित करण्यात आली होती. बैठकीला मुंबई आणि उपनगरातील मराठा समाजाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. मुंबईतील शिवाजी नाट्य मंदिर येथे सकाळी अकरा ते एक या वेळेत बैठक पार पडली. या बैठकीनंतर मराठा आंदोलक वीरेंद्र पवार यांनी घणाघाती टीका केलेली आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ म्हणजे मराठा मुलांचे सिबिल खराब करण्याची यंत्रणा असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठा आंदोलक वीरेंद्र पवार यांनी म्हटलंय की मनोज जरांगे आंदोलन करत आहे ते लक्षावर आल्यावर आता एक वर्षापासून झोपलेलं सरकार जागं झालंय आणि आता मराठा आरक्षण उपसमिती सरकार नेमली आहे. ज्यांनी समाजाबाबत चुकीची वक्तव्ये केली आहेत त्यांना सरकारने समितीचं अध्यक्ष केलं आहे. मराठा समाजासाठी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले, परंतु त्याचं व्याज परतावा मिळत नाही. मराठा समाजाच्या मुलांचं सिबिल खराब करण्याची यंत्रणा म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.